तर मित्रांनो, आज आपण घाटणे इथे आलेलो आहोत. तर ही पूर्ण Jersey गायींचं यांचं नियोजन कसं आहे, यांचं डेलीचं दररोज दूध किती जातं, परत Jersey गायींचं आता स्ट्रक्चर किती शेडचं ठेवलं पाहिजे, सुरुवातीला एखाद्या शेतकऱ्याला जर करायचं म्हणलं तर त्यांनी किती गायींपासून सुरुवात केली पाहिजे, हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग म्हणणार आहे. सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला ब्लॉग. तर आज आपल्याबरोबर प्रताप देशमुख आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुम्ही Jersey गायींचं सुरुवात कधीपासून केली?
2009 पासून.
2009 पासून. सुरुवातीला तुम्ही किती गायींपासून सुरुवात केली?
दोन गायींपासून.
दोन गायींपासून. आता सध्याला तुमच्याकडे किती गाय आहेत?
19 गाई आहेत आता.
19 गाय आहेत का? आता ही पूर्ण शेडचं स्ट्रक्चर किती बाय कितीचं आहे?
असं 24 बाय 55 आहे.
55 आहे का? 24 बाय 55चं.
24 बाय 55.
आणि पहिल्या सुरुवातीला शेड कसं होतं?
शेड नव्हताच पहिला.
शेड नव्हता. तर मित्रांनो, जास्त लक्ष शेडकडनं देता सुरुवातीला फक्त गायी वाढवण्याचा यांनी केलेला आहे संपर्क. तर आता सध्याला तुमच्याकडे गाय किती आहे म्हणलं?
19 गाई.
19 गाय आहेत. आता डेली तुमचं दूध किती जातं?
दूध 10 गाई चालू आहे त्या, 10 बंद आहे, 9 बंद आहे त्या.
बरं, हां,
180 लिटर दोन टायमात जात.
बरं. आता दावणी बघू आपण कशा किती आहे ते. दावणीचं बी सांगा जरा. आता दावणीची साईज किती आहे?
अशी 2 फूट, अशी उंची 2 फूट आणि 1.5 फूट आत खोल आहे.
बरं, 1.5 फूट आत खोल आहे का? आणि ह्यांना पाणी पाजायचं म्हणलं तर
पाणी मुक्त गोटा केलेला आहे, मुक्त गोट्यात टाकी आहे त्या.
टाके आहेत, म्हणजे त्यांची त्यांना सोडले की त्यांची पेते.
सोडले जाऊन पिते. हां.
बरं, आता चाऱ्याचं नियोजन कसं कसं केलेलं आहे?
चाऱ्याचं घास आणि आपलं कडवळ मकवा
कडोळ आहे का? ते कसं करून टाकतो?
कुट्टी करून,
कुट्टी करून. अजून ह्या रोग कोणते येतात?
लेंपे आणि लाळ खरकोत दोन्ही.
लाळ खरकूट. म्हणजे आता सर्वप्रथम म्हणायचं म्हणलं तर भरपूर शेतकरी काय करायला की आता Jersey पालन आता सोडून द्यायला लागलेत, म्हणजे त्याचं नेमकं कारण काय आहे?
काही असं दुधाला जरा भाव नसल्यामुळं परवडत नाही असं म्हणून कमी करायला लागले.
हां, कमी करायला लागलेत. म्हणजे लय जण काय म्हणतात की रोग बी भरपूर आहेत
हे रोग लंपे आणि लाळच एवढी खरकोत.
एवढंच. आता मध्ये मार्केट भाव बी खूप घसरलेला, दुधाचा भाव नाही, त्यामुळे हेच केलं सगळ्यांनी, बंदच केलं.
बरोबर.
तर आता ही खाली मॅट टाकावं लागते का ह्याला?
मॅट नाही आहे, ठराविक 2-4 गायींना मोठ्या जास्त आहेत त्यांना टाकतो, बाकीच्याला नाही.
हां हां. आता तुमच्याकडं ही 19 गाय आहे, त्यात सर्वात जास्त दूध देणार कुठली गाय आहे?
एक 5 गाई आहेत त्या सर्वात जास्त.
किती लिटर देतात?
2 टायमाचं 30 लिटर दूध काढतो.
30 लिटर. कसं हाताने धार काढता मशीनवर?
15-17 मशीनवर आहे, मशीन.
बरं. आता ही जी गाय आहे ही आता किती वेताची आहे?
ही आहे चौथी आताची गाय, आपण विकत आणलेले, 15 दिवस झालं मूल्य म्हणून.
चौथ्या वेताची आहे. हां, बरं. आता किती लिटरची बोली आहे ह्याला?
त्यांनी 2 टायमात आपल्याला 35 लिटर सांगितलेलं.
35 लिटर सांगितलेले.
35.
बरं. आता मुक्त गोटा जे तुम्ही केला आहे त्याचं स्ट्रक्चर बी एकदा बघून घेऊ आपण. तर चला.
100 बाय 100.
पूर्ण मुक्त गोटा जे आहे हे जे साईज किती बाय किती आहे
100 बाय 100 आहे पूर्ण.
दाखवा.
100.
पूर्ण 100 बाय 100, असं 100, असं 100, असं 100 आणि असं
आणि ह्यात सोडल्यानंतर संपूर्ण खाली शेण वगैरे सगळे इथं जागेवरच.
पूर्ण शेण जागेवर.
आणि परत शेण किती दराने विकता तुम्ही?
आपण 4 चाकी आणि डम्पिंग टेलर 9,000 रुपयाला विकतो.
9,000 रुपयाला विकतो. आता यात मुक्त गोट्यानंतर सोडल्यानंतर आता भरपूर जणांची ओरड काय येते की बाबा शेण खाली पडल्यानंतर रोग राहिले पसरती गाय शेणला, मग त्याच्यावर काय इलाज आहे का?
नाही, आपल्याकडं कोंबड्या असल्यामुळं खाली काही शेण राहतच नाही, पाक बारीक होऊन जाते, त्यामुळं काही रोगराई नाही, काय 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 नसतं.
बारीक होऊन जातं, त्यामुळे त्यात आळ्या वगैरे काय काय नसतंच. तर सकाळ सकाळ तुम्ही Jersey/HFचं नियोजन कसं करतो, म्हणजे धाराचं कसं असतंय?
सकाळी 5:30ला उठतो.
हां,
5:30ला उठलं की आता मुक्त गोट्यात चिखल असल्यामुळं हिथं आत बांधतो जागेवर, शेणघाण काढायची, प्रेशरनं सगळं स्वच्छ करून घ्यायचा गोटा, खुराक स्वच्छ ते हां प्रेशर पाण्याचा मारून स्वच्छ गोटा स्वच्छ करून घ्यायचा, खुराक टाकायची, खुराक टाकली की वैरण 7ला धारला.
जागेवर बांधलेलं आहे. हां हां, म्हणजे स्वच्छतेकडे जास्त भर आहे. हां, वैरण धाराला. आता एवढ्या 19 गाय आहे, त्याचं दूध किती जातं?
आता 19मधल्या 10 चालू आहे त्या, 9 बंद आहे त्या.
बरं,
2 टायमाचं 190 लिटर दूध जातं.
190 लिटर. आणि त्याला कसा दर भेटतो?
दर आता 33 रुपये, 3585 33 रुपये फॅट.
बरं, फॅटनुसार. बरं, म्हणजे आता डेलीचं म्हणजे तुमचं किती झालं इन्कम?
इन्कम आपला होतो महिन्याला 2.25 लाख रुपये, खर्च 1 लाख रुपये जातो, 1.25 लाख राहते.
बरं बरं. आता या Jersey गायीला पूर्ण पाणी कसं पाजता तुम्ही?
पाणी मुक्त गोट्यात असल्यामुळे मुक्त गोट्यात सोडतो, पाणी पिले की आणून बांधतो.
हां, आता पावसाळ्या दिवसात म्हणजे तुम्ही आता कसं?
आता पावसाळ्या दिवसात आपला बोर आहे इथं, बोर असल्यामुळं टपानं जागेवर नळी चालू करायचं, नळीत धरायचं.
हां, जागेवर. बरं, आता मित्रांनो तुम्हाला पूर्ण Jersey गाईचं तर नियोजन कळलेलं आहे कसं करायचं. आणि आता एखाद्या शेतकऱ्याला जर करायचे म्हणले तर त्यांनी किती गायीपासून सुरुवात केली पाहिजे?
सुरुवात 2-3 गाईपासून केली पाहिजे, एकदम नाही, जास्त नाही, 2-3.
म्हणजे जास्त जहाव नाही केली पाहिजे. आता बरेच शेतकरी काय करतात की जास्त गाय आणायचं बघतात, पण त्यांचा तोटा होतो, त्याच्यावर काय सल्ला द्याल तुम्ही?
कसं आहे, पहिले अनुभव नसल्यामुळं पहिल्यांदा आणलं की थोडं लक्ष द्यावं लागतं, त्यामुळं 2 गाई आणल्या की रुटीन लागते, 2 गाईपासून सुरुवात केलेली चालेल.
लक्ष द्यावं लागतं. हां, सुरुवात केली पाहिजे. आता हे संपूर्ण तुम्ही गोटा एकटाच हँडल करता हो?
वडील, भाऊ आणि मी तिघंजण आहे.
हां, तर आता महिन्यात तुमचं कितीपर्यंत जातं हे सगळं खर्च?
महिना आपला टोटल पगार 2.25 लाख रुपये होती, 1 लाख रुपये खर्च होतो, 1.25 लाख शिल्लक राहते.
बरं, हां, 1.25 लाख शिल्लक राहतात. तर मित्रांनो तुम्हाला गाईचा व्हिडिओ कसा वाटला तेवढं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.